नमस्कार, न्यूज 24 परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. नाशिक जिल्ह्यातील डोंगराळे गावातील घटनेचा सोनपेठ येथील विद्यार्थ्यांनी मूकमोर्चा काढून नोंदवला निषेध. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात चिमुरडीवर बलात्कार करून चिमुरडीची हत्या करणाऱ्या नराधमास आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी या मागणीकरता परभणी जिल्ह्यातील सोनपेठ शहरातील व्हिजन पब्लिक स्कूल येथील विद्यार्थ्यांनी हातात काळे झेंडे व निषेधाचे फलक घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून भव्य दिव्य असा मूकमोर्चा काढला. या मूकमोर्चाला मार्गदर्शन मुख्याध्यापक श्री पवार सर यांनी केले. श्री पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक वृंद कृष्णा राठोड, अक्षय शिंदे, सविता राठोड, मेघा मुळीक, स्वाती देशमुख, आरती स्वामी, सचिन चव्हाण, भाग्यश्री राघू, नेहा पौळ, शांभवी राऊत, गणेश बोचरे आदी शिक्षक वृंदांनी मोर्चात सहभागी होऊन यावेळेस मोर्चाचे नेतृत्व केले. तर सोनपेठ येथील सामाजिक कार्यकर्त्या संगीता सलगर, शांताबाई नवघरे, वाघेश्री बर्वे, इंदुमती चौधरी यांनी अत्याचार करणाऱ्या विरुद्ध शासनाने कठोर भूमिका घ्यावी, तात्काळ ही केस फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये चालवावी व या नराधमास कठोरात कठोर शिक्षा द्यावी असे वक्तव्य बोलून दाखवले. अशी माहिती आमचे प्रतिनिधी अंकुश धोंडगे तिवटणेकर यांनी कळवली आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका व शेअर करा व आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाईप करून कळवा. आणि यात आपल्या परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आदी घटना घडामोडींचा वेध घेण्याकरता आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.